देवपूर भागातील नागरिकांसाठी असलेली अत्यावश्यक कामे व शहराचे सौंदर्य यांचा विचार करून माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या लोकाभिमुख विकास कामांचा शुभारंभ स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर माझ्या हस्ते होत आहे याचा मला मनस्वी आनंद आहे असे प्रतिपादन धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांनी विकास कामांचा शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले धुळे मनपा हद्दीतील विशेषतः देवपूर भागातील विकास कामांचा अनुशेष भरण्यासाठी मूलभूत सोयी सुविधा योजनेअंतर्गत माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी दहा कोटीचा भरीव निधी मंजूर करून आणला होता सदर निधीतून विकास कामे करण्यात येणार असून त्यात धुळे शहराच्या सौंदर्यात निश्चितच भर पडणार आहे असेही प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांनी यावेळी बोलताना सांगितले या सदर निधीतून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक इंदिरा उद्यान आनंदनगर येथे चौकी अभ्यासिका आदी विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आला आज इंदिरा गार्डन परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक याचं नामकरण झालेल्या या परिसरामध्ये मी महापौर असताना शासनाचा मूलभूत सुविधा अंतर्गत दहा कोटीचा निधी आणलेला होता तो निधी मिळवण्यासाठी मला आपले धुळे शहराचे पालकमंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब महाराष्ट्राचे महामंत्री विजयभाऊ चौधरी धुळे शहराचे लोक लोकप्रिय माजी खासदार सुभाषबाबा भांबरे तसेच ह्या पक्षाचे सर्व जे नेते आहेत त्यांनी मला सहकार्य व मदत केलेली होती तर त्या त्याच्यामध्ये एक कोटी आज गिरीश भाऊ महाजन पालकमंत्री हे भूमिपूजनाला इथे आलेले होते तर एक कोटीच्या या भागामध्ये चौक सुशोभीकरण याच्यामध्ये या गार्डनची जी भिंत आहे ही किल्ल्याचं स्वरूप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले जे पद्धतीचे आहे त्या पद्धतीने या भिंत तशा पद्धतीने भिंत होणार आहे तसेच या भागामध्ये फाउंटन तसेच या भागामध्ये अनेक शाळा परिसर महाविद्यालय अनेक हॉस्पिटल आहेत तर त्यामुळे पालकांची व विद्यार्थ्यांची कायम रहदारी असते परंतु या भागामध्ये पोलीस चौकी नव्हती अनेक वेळा विद्यार्थ्यांची मै महिलांची छेडकाने प्रकार महिलांची मंगळसूत्र जे सौभाग्याचं आपण लेणं म्हणतो ते चोरून नेण्याचे प्रकार अनेक वेळा झालेले आहेत म्हणून या भागामध्ये पोलीस चौकीचं चा, कामासाठी चाळीस लाखाचा निधी तसेच चौदा अब्लिक एक इथे बाजूलाच ओपन प्लेस आहे तिथे ज्येष्ठ नागरिकांसाठी सभा मंडप व विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असं पंचावन्न लाखाचा लाखा निधी आणि या चौक सुशोभीकरणासाठी एक कोटीचा अशा प्रकारे तीन कामांचं आज धुळे शहराचे माननीय पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी आमच्या भारतीय जनता पार्टीचे जन महामंत्री विजयभाऊ चौधरी तसेच धुळे शहराचे आजी माजी जिल्हा अध्यक्ष सुभाषबाबा भामरे रा राजवर्धन माजी आमदार राजवर्धन कदम मांडे व आमचे वंदे मातरम ग्रुपचे जे माझ्या परिवारातले सगळे सदस्य आहेत जे सदैव माझ्या पाठीशी कायम असतात ते सगळे आमचे आज सुमित भाऊ जे अध्यक्ष झालेले आहेत वंदे मातरम ग्रुपचे भरतभाऊ जाधव आमचे दहिते दादा पाळू भाऊ तसेच संदीप भाऊ बच्चाव श्यामकांत भाऊ रुपेश भाऊ नांद्रे हे सगळे सुनील भाऊ आमचे वाले <laughs> ते कुठल्याही पक्षात असले तर कायम आमच्या तर वंदे माताराम ग्रुपचे सगळे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी व सर्व सदस्य आणि या प्रभागातील सर्व नागरिक आणि आमचा आयुक्त मॅडम माझी महापौर जयश्रीता याईराव माझी महापौर चंदूबापू सोनार आमचे ज्यांनी मला कायम सहकार्य असतं ते कैलास शिंदेराव साहेब हे सगळे मोठ्या संख्येने सगळे जर कार्यक्रमाला उपस्थित होते तर सगळ्यांचे मी मनापासून खूप आभार मानते एवढं बोलते आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या धुळे शहरातील सर्व तमाम जनतेला मी सत्याहत्तर वा वर्धापन दिवस स्वातंत्र्य दिनाचा आणि अठ्ठ्याहत्तर जो अठ्ठ्याहत्तर वा स्वातंत्र्य दिवस आहे त्याचा मी धुळे शहरातील तमाम जनतेला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते आणि ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची बलिदान दिलेलं आहे त्याग केलेला आहे त्यांचा मी आज स्मरण करून त्यांच्या प त्यांच्या प्रती अभिवादन करते